या पंचक्रोशीतील या तालुक्यातील खेळाडूंना, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. काही क्षणापूर्वी आपल्या प्रशालेची विद्यार्थिनी मनस्या पाले दोन दिवसापूर्वी नवी दिल्ली येथे नॅशनल लेवलला आपल्या प्रशालेची विद्यार्थिनी मनस्या फाले हिला गोल्ड मेडल प्राप्त झालेला आहे.
कासार्डे आणि बोर्डवे ना मॅच.
पुन्हा एकदा सर्वांतर्फे तिचं मनपूर्वक अभिनंदन. आपल्या प्रशालेचं नाव दिल्लीपर्यंत, दिल्लीच्या तख्तापर्यंत घेऊन जाणारी आपली सर्वांची लाडकी विद्यार्थिनी मनस्या फाले हिचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन.
तुमका छत्री पाहिजे, छत्री पाहिजे.
संस्थेचे चेअरमन, सेक्रेटरी आणि तमाम सर्व क्रीडा रसिकांतर्फे तिचं पुन्हा एकदा आम्ही मनपूर्वक अभिनंदन करीत आहोत.
जोईल सर, खरोखरच आम्हाला अभिमान आहे आपल्या शाळेची मुलगी जी दिल्लीच्या तख्तावर जाऊन आमच्या गावाचं नाव रोशन करते, खरोखरच आम्हाला अभिमान आहे. तिसरा सामना आहे फोंडाघाट विरुद्ध Vidya Mandir Kankavli, under fourteen girls. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
रेड रेड मध्ये रेड.
बोर्डावे विरुद्ध कासार्डे. चांगल्या प्रकारे हाताने गडी टिपलाय कासार्डे संघाची. सुद्धा सामना अटीतटीचा होईल. या सामन्यासाठी पंच म्हणून Bhupesh Rane sir, Parkar sir, Tadvi sir आणि गौरव सुतार सर हे काम पाहत आहेत.
Bonus पण पॉइंट, वन पॉइंट.
या ठिकाणी चांगली पकड आणि विद्या मंदिर. यानंतर होणारा सामना आपल्याला दुसरा पुकार आणि पाहूया या ठिकाणी
तापू नको यार.
उत्कृष्ट पकड. बोर्डवे संघ थोडा आघाडीवर दिसतोय आणि पाहूया या ठिकाणी सुपर टॅकल मला वाटतं पंचाचा इशारा आणि खरोखरच दोन गुण मिळवले आहेत. अति सुंदर कासार्डे संघाकडून चांगली पकड पाहायला मिळाली या ठिकाणी.
Bonus point Kasarde.
Super या ठिकाणी सुपर टॅकल झालेला आहे कासार्डे संघाकडून. बघा पाणी स्वयंसेवक.
धन्यवाद इस्वलकर सर. चाललेला सामना बघूया. पुन्हा काळा जर्सी घातलेली आपला खेळाडू बघूया. पुन्हा खोलवर चढाई आणि चांगली सुंदर पकड, चांगलं म्हणावं लागेल. दोनदा या विद्यार्थिनीने सलग या ठिकाणी बोर्डवे विरुद्ध कासार्डे दोन्ही नावाजलेले या तालुक्यातील संघ
बोर्डवे बारा, कासार्डे नऊ. तीन पॉईंटची लीड आहे बोर्डवे टीमकडे.
विद्यार्थी सुद्धा उपस्थित आहेत सामना पाहण्यासाठी. कॉलेज सुटून एक तास झाला तरी खेळाची आवड असलेले विद्यार्थी. पुन्हा एकदा बोर्डवे संघाचे सडपातळ उंच अशी खेळाडू बघूया खोलवर चढाई करताना दिसते. डावीकडून उजवीकडे गडी मारण्याच्या टिपण्याच्या तयारीत बघूया. बोर्डवे संघाचे खेळाडू खोलवर चढाई करताना दिसतोय गडी टिपण्याच्या प्रयत्नात. पण बोर्डवे संघाचा पारडा जड होताना दिसतोय.
तो नाही करायचं रे.
बोनस पॉईंट घ्या तिकडे कासार्डे.
दोन पॉईंटची लीड आहे ना बोर्डवेकडे.